डोळे भरून पाहावं आणि त्यात हरवून जावं असं आमचं कोकण. नवीन वर्षाच्या तुम्हाला सर्वांना हार्दिक शुभेच्छा. शुभ सकाळ. अखेरचा हा तुला दंडवत सोडून जातो गाव, सोडून जातो. मी आता मुंबईला चाललोय बघा. आम्हाला आता आमचा डॉगी पण आलाय सोडायला बस स्टॉप पण. हा बघा, गाडी जोपर्यंत येणार नाही तोपर्यंत जाणार नाही. हा बघा.
ते खा खा ते खा ते खा, त्यांका देऊ नका, खा.
चला परत चाललोय देवगड. बघा आमचा डॉगी आम्हाला सोडायला आलाय बघा बस स्टॉप कडे. आता आम्ही चाललोय मुंबईला. आम्हाला सोडायला आला डॉगी. बघा आम्हाला सोडायला आला. बघा आमचा डॉगी सोडायला आला. Doggy bye bye, doggy bye, डॉगीला bye करा, डॉगीला बाय बाय.
तर आता बरा असला तर आता बरा नशी.
बाबू तुला लाल परीची ॲलर्जी आहे? लाल परीची ॲलर्जी आहे तुला? लाल बसची ॲलर्जी आहे? हा इकडे बघ, लाल बसची ॲलर्जी आहे नाही ना? लाल परी लाल परी आवडते तुला? ए नको असं कर बघ, असं लाल परी आवडते, लाल परी आवडते,
बाबू बॅग ओढ नका मोठे.
आवडते असं कर. बाबू तुला लाल परी आवडते? आवडते बाबू? ए परी आवडते? हे बघ लाल परी आवडते तुला? येस आवडते.
मनेरी कुडाशे रस्ता
लाल परी. टाटा करा, टाटा टाटा करा.
कुडाशे खय.
फायनली बस आलेली आहे आणि आता आम्ही निघालो आहे. तर बघा आता.